ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कंधार तालुक्यातील बाचोटी येथे गेल्या अनेक वर्षापासून खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त कुस्त्यांचा भव्य फड भरवण्यात येत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी बुधवारी कुस्त्यांचा फड भरवण्यात आला होता व तसेच या कुस्तीच्या फडाचे उद्घाटन नांदेड जिल्हा परिषदचे माजी सदस्य विजय पाटील धोंडगे व उमाजी पाटील धोंडगे आलेल्या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व तसेच या फडातील कुस्तीचे प्रथम बक्षीस अच्युत टरके व द्वितीय बक्षीस परमेश्वर बामणीकर व तृतीय बक्षीस दिलीप बामणीकर यांनी पटकावले. तर या फडामध्ये कुस्त्या खेळण्यासाठी नांदेड जिल्हा व जालनास अनेक ठिकाणाहून पैलवान दाखल झाले होते. तर या फडातील कुस्त्यांना दुपारी दोन वाजता सुरुवात करण्यात आली. या फडातील कुस्ती लावणे व कुस्ती निकाली काढण्यासाठी पंच म्हणून जगन धोंडगे, ज्ञानेश्वर झंपलवार, यशवंत धोंडगे, संभाजी हसनवाड, उमाजी पाटील धोंडगे, रघुनाथ पाटील धोंडगे, मारुती इबितवार, सुभाष धोंडगे, विश्वंभर धोंडगे, गोविंद येवते, संभाजी धोंडगे यांनी पंच म्हणून काम पाहिले. या फडातील कुस्त्यांचा आनंद घेण्यासाठी नांदेड जिल्ह्यास अनेक ठिकाणी प्रेक्षक मंडळी मोठ्या प्रमाणात कुस्त्यांच्या फडात उपस्थित झाले होते. तर या कुस्त्यांचा फड शांततेत पार पाडण्यासाठी नांदेड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विजय पाटील धोंडगे व यात्रा कमिटी व गावकऱ्यांनी यावेळेस मोठा परिश्रम घेतला होता. दिगंबर तेलंगे, स्वानंद मीडिया, नांदेड.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.